कर्तव्य पण करते आणि कर्तव्याबरोबर मी सेवा पण करते. आणि माझ्यासाठी अभिमानाची ही गोष्ट आहे की माझे आई वडील पण याच पाली दिंडीमध्ये. म्हणजे नोकरी लागली, ठीक आहे, नोकरी लागली, पण मला नव्हतं वाटलं की माऊलींची सेवा माझ्या हातून घडेल.
इच्छा होती सर, मुलगी PSI झाली तर आम्ही वारी करू म्हणून बाई.
देवाने इच्छा पूर्ण केली.
हो, देवाने इच्छा पूर्ण केली.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करणे आरक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers.
बा विठ्ठला, पोरीला नोकरी लागली तर आषाढी वारी करू, तुझ्या दर्शनाला पायी वारी करत येऊ, हा भाबड्या आईबापानं केलेला नवस फळाला आलाय.
शीतल दळवी या जालन्याच्या लेकीने मोठ्या कष्टातून पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातलीये. योगायोग म्हणजे फौजदार लेक बंदोबस्तासाठी वारीच्या वाटेवरच तैनात आहे.
वारी सोहळ्यात आपले आई वडील येत आहेत, त्यांची भेट होणार या विचाराने प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक शीतल दळवी यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता.
अखेर तो क्षण आला आणि लाखो वारकऱ्यांच्या गर्दीतून वाट काढत आई वडील आणि लेकीची भेट झाली.
खांद्यावर संरक्षणाची जबाबदारी सामर्थ्याने पेलणाऱ्या तिचा वारी आनंद सोहळा नेमका कसा आहे जाणून घेऊयात.
खरं तर बंदोबस्त पण करायला भेटतोय, म्हणजे कर्तव्य पण करते आणि कर्तव्याबरोबर मी सेवा पण करते. आणि माझ्यासाठी अभिमानाची ही गोष्ट आहे की माझे आई वडील पण याच पाली दिंडीमध्ये, तर म्हणजे खूप छान वाटतंय. बंदोबस्त तर प्रत्येक करतो आपण, पण माऊलींचा बंदोबस्त आहे त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आई वडील पण सोबत आहे, म्हणजे वारी करतोय, पायी वारी.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
मी असा कधी विचारच नव्हता केला की मी समजा इथेच नाही, म्हणजे बंदोबस्तला राहील म्हणून. म्हणजे नोकरी लागली, ठीक आहे, नोकरी लागली, पण मला नव्हतं वाटलं की माऊलींची सेवा माझ्या हातून घडेल म्हणून. म्हणजे आमचं कर्तव्य म्हणजे ही पण एक सेवाच समजते मी. कर्तव्य पार पडणं म्हणजे सेवाच आहे. आता माझा बंदोबस्त विसाव्याच्या ठिकाणी आहे, म्हणजे जिथे पालखी असणार तिथे बंदोबस्त आहे. खूप छान वाटतंय, म्हणजे खूप अभिमान पण वाटतोय आणि भारी पण वाटतंय. म्हणजे कर्तव्याबरोबर सेवा पण घडते आणि आई वडील पण सोबतच आहे.
काय आता विठ्ठलाकडे काय मागणं आहे?
बस काहीच नाही आता, बस कर्तव्य व्यवस्थित पार पडावं, बस, बाकी काही नाही.
मावशी, मुलीची या ठिकाणी बंदोबस्तासाठी माऊलीचं संरक्षण करण्यासाठी नियुक्ती झाली, काय?
खूप आनंद झाला आम्हाला आमच्या मुलीबद्दल.
चांगलं वाटतं. गरिबीतून आलो आम्ही वारी.
कोणतं गाव आपलं?
जाफराबाद तालुका येवता.
हा हा.
हा,
जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
तुम्ही किती वारी तुमची?
हो, पहिलीच आहे.
पहिलीच वारी.
हम्म.
त्यांनी ठरवलं होतं मुलगी नोकरी लागली की वारी करेल म्हणून.
हा, वारू करे म्हणून.
म्हणजे मुलगी नोकरी लागली की वारी करणार.
हो.
मग आता इथून पुढे कायम ठेवणार की एकच करणार आता?
हो, करू ना, करू ना. एक इच्छा आहे आणखीन मुलाची एक. <laughs>
माऊलींनी इच्छा पूर्ण केली.
हो, हा, की मुलगा तरी लागला तरी आम्ही मग म्हातारा असतो तरी करू आम्ही. हो,
तुम्ही काय म्हणले होते, मुलगी लागली की
करू. मुलगी लागली तर आम्ही पायीवारी करू. हो.
पांडुरंगाने तुमची इच्छा.
हो, छान केलं. हो,
काय सांगाल काका,
आमची इच्छा होती सर, मुलगी PSI झाली तर आम्ही वारी करू म्हणून पायी.
देवाने इच्छा पूर्ण केली.
हो हो, देवाने इच्छा पूर्ण केली.
मग आता काय वाटतंय, मुलगी इथं बंदोबस्ताला त्यांचा इथंच नंबर लागला,
खूप आनंद झाला.
गरिबीचं ध्यान आलं हो द्यायला पहिलं आमचा.
काय शिक्षण वगैरे कुठं कसं शिकवलं त्यांना?
7वी पर्यंत गावात, मग नंतर मामाच्या गावाला भोकरदन तालुक्यात कमलाकर हॉस्पिटल आहे, तिथे शिकवलं मामाच्या गावात. 11वी 12वी तिथूनच केली हो. काय ट्युशन नाही, काहीच नाही. खूप छान केलं आमच्या मुलीनं. आम्ही स्वप्नात पण पाहिलं नव्हतं असं होईल म्हणून.
झालं माऊलीने पण.
हो, छान केलं.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
पुन्हा भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.